मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादीकडून राज्यातील सर्व माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंवर अप्रत्यक्ष टीका केली आहे. कार्यक्रमाला परदेशातून काही लोकांनी यायला हवं होतं, असा टोला नारायण राणे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंना लगावला.
महाराष्ट्रात आलात, संयुक्त महाराष्ट्रात आलात, तुमचं कर्तृत्व भूमीशी आहे, पक्षाशी नंतर आहे. हे कधी कळणार? ह्या कार्यक्रमाला परदेशातून काही जण यायला पाहिजे. नाही, पण रिटर्नची तिकीट मिळाली नाही. तटकरे साहेबांनी काय मॅनेज केलं माहीत नाही, पण बांधवांनो नाही, रेडी गेम खेळू नका. जे या मैदानात या, बोला बोला, आम्ही ऐकून घेऊ हो. सहकारी आहात. आज मी उभा आहे ना, मी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंमुळे उभा आहे. त्यांनी मला उभं केलं, मुख्यमंत्री त्यांनी बनवलं.
Bureau report, HN Network.